जय हिंद. आपण पाहतोय की जग एकाच वेळी जळतंय आणि एकाच वेळी गोठतंय. आजचं हवामान पूर्णपणे आपल्याला पागल झाल्यासारखं दिसतंय. एका कोपऱ्यामध्ये 50 डिग्री सेल्सिअस इतका अग्नीचं तापमान झालंय आणि दुसऱ्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये जर पाहिलं तर -20 डिग्रीपर्यंत कडाक्याची थंडी. जग एकाच वेळी इतक्या तापमानांमध्ये तफावत हे कसं काय शक्य झाले? 2025चा यालाच आपण Temperature Flip म्हणतोय. शास्त्रज्ञांनी याच्यासाठी नवी संज्ञा वापरलेली आहे. मानवाने स्वतः तयार केलेलं हे धोकादायक हवामानाचं राक्षस आपल्यासमोर आता येऊन उभं राहिलेलं आहे. तर 2025च्या या टेम्परेचर फ्लिपची जी कहाणी आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामागे मानवाचा अदृश्य हात कशा प्रकारे आहे हे तुम्हाला मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यामध्ये बघा, UAEमध्ये हिमवादळ आपल्याला पाहायला मिळतात. UAE जो देश आहे यामध्ये हिमवादळ आहेत, तर कॅनडामध्ये अग्नीचे वादळ आहेत. ठीक आहे, UAEमध्ये हिमवादळ आहेत, कॅनडामध्ये अग्निवादळ आहेत. भारतामध्ये 2 दिवसामध्ये उन्हाळा आणि हिवाळा दोन्हीसुद्धा आपल्याला पाहायला अनुभवायला भेटायलेत. पृथ्वीवर काहीतरी मोठं उलट चाललंय, याला म्हणतात Temperature Flip. बघा ना, विचार करा, कॅनडामध्ये टोर्नेडो आहेत, UAEमध्ये हिमवादळ आहेत, भारतामध्ये दिवसामध्ये उन्हाळा आणि हिवाळा दोन्ही बी जाणवायले. दिवसा भयानक वालं ऊन पडायले, संध्याकाळी जर बघितलं तर थंडी पडायली. 2025मध्ये जगभरामध्ये हीटवेव्ह, कोल्ड वेव्ह एकाच वेळी दिसायली. त्याच्यामध्ये राजस्थानमध्ये बघितलं तर रेकॉर्ड हीटवेव्ह चालू आहे सध्या. उत्तर भारतामध्ये अचानक स्नोफॉल, जसा स्नोफॉल झाल्यानंतर थंडी पडते त्या स्नोफॉल स्टाईलमध्ये थंडी पडायली. हे सगळे योगायोग नाही, तर हा टेम्परेचरचा फ्लिप आहे. यामध्ये जग गरम होतंय आणि ही जी थंडी का वाढत आहे? पृथ्वी गरम होते पण काही भागांमध्ये काही ठिकाणी थंडी का वाढते? याची शॉर्ट डेफिनेशन सांगतो. जेव्हा वातावरणातील हवा, समुद्र, ढग यातले चक्र उलटे फिरतात तेव्हा जग एकाच वेळी जळतं आणि गोठतं. यामध्ये हवा, समुद्र, ढग यातले चक्र जे आहेत, चक्र म्हणजे हवेचे, ज्याला आपण काय म्हणू, क्लायमेट म्हणू, ठीक आहे. या क्लायमेटचे चक्र जे आहेत यामध्ये हवा असेल, पाणी असेल, समुद्र असेल, पाण्याची वाफ असेल, सगळ्या गोष्टी, ठीक आहे. यामुळे काय होतंय की जगामध्ये एकदाच टेम्परेचर वाढतंय आणि एकदा टेम्परेचर कमी होते. दिवसा तापमान जास्त, रात्री तापमान कमी. ह्याचे कारण जर बघितले तर ओशियानिक करंट यामध्ये जो झालेला बदल आहे, त्याच्यानंतर जेट स्ट्रीमचा जो मार्ग आहे तो तुटला आहे आणि आर्क्टिकचा जो बर्फ आहे तो वितळत आहे. सूर्याच्या ॲक्टिव्हिटी सायकलमध्ये सुद्धा जास्त होणं हे सुद्धा याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. ठीक आहे. Temperature Flip म्हणजे बघा, समुद्राचं पाणी आणि सूर्याची ॲक्टिव्हिटी यांचं जे बॅलन्स आहे ते फुटलंय. जग काही ठिकाणी जळतंय आणि काही ठिकाणी गोठतंय, कारण पृथ्वीचं नैसर्गिक हवामान चक्र उलट दिशेने फिरायला लागलंय. Jet Stream कमजोर झाला की भारतीयांना कडाक्याची थंडी बसते. आता Jet Stream नेमकं काय आहे? Jet Stream collapse झालाय, हे सगळ्यात मेन विलन आहे. Jet Stream जेव्हा म्हणजे थंड गरम हवेचा सुपरफास्ट नदीसारखा प्रवाह, ग्लोबल वॉर्मिंगमुळे तो कमजोर होतो, तो वाकतो, तुटतो आणि खाली येतो. याचा परिणाम बघितलं तर उत्तर भारतामध्ये कडाक्याची थंडी, युरोपामध्ये बर्फवृष्टी, अमेरिकेमध्ये पोलार व्हर्टेक्स, म्हणून जग सध्या गोठतंय. ग्लोबल वॉर्मिंग वाढला की हा Jet Stream वाकतो, तुटतो आणि फुटतो. हा Jet Stream नेमका काय आहे आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहूयात. ठीक आहे. उत्तर भारतामध्ये पोलार हवे शिरलेत आणि त्यामुळे अचानक आणि जोरदार अशी थंडी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा ह्याच्यानंतर आणखी जर पाहिलं आपण, म्हणजे फक्त Jet Stream हेच एकटा जिम्मेदार आहे का, तर नाही, याच्यामध्ये अजून एक गडी आहे, ते पण लय महत्त्वाचा रोल प्ले करते. जेट स्ट्रीमबद्दल थोडंसं तुम्हाला सांगतो. या डायग्राममध्ये बघा तुम्हाला दिसते कोल्ड एअरचं कंटॅमिनेशन. ठीक आहे, कोल्ड एअरचं कंटॅमिनेशन कंटेंट आहे किंवा या भागामध्ये बघा तुम्हाला स्ट्रॉंग Jet Stream दिसते. हे कुठं आहे तर नॉर्थ पोलवरती. कुठं? North pole. हे दोन्ही पण हा. त्याच्यानंतर इथं तुम्हाला कोल्ड एअरचं कंटेंट दिसतं, इथं वॉर्म एअर जे आहे, गरम हवा, ह्याचं मुवमेंट जे आहे हे नॉर्थ दिशेने होत आहे. यामुळे काय होते, अनस्टेबल Jet Stream तयार होत आहेत. ठीक आहे. आणि जेव्हा इथं थंड हवा असते, ठीक आहे, नॉर्थवरती, तेव्हा हे जे स्ट्रॉंग जेट असतात, Jet Stream असतात, हे स्टेबल असतात पोलारवरती. पण आता सध्या जर बघितलं तर इकडं गरम हवा जात असल्यामुळं वेवी पोलार व्हर्टेक्स आपल्याला पाहायला मिळतात. या प्रकारचा एक वेव पॅटर्न पाहायला मिळाला आहे. ठीक आहे. तर असा वेव पॅटर्न जो आहे हा डिस्टर्ब झालेला आहे. काय आहे? डिस्टर्ब. जनरली हा कसा असायला पाहिजे होता तर या प्रकारचा असायला पाहिजे होता, पण सध्या आपल्याला कसा दिसतंय तर असा. याच्यामध्ये पुन्हा तुम्ही आणखी बघू शकता, इथं क्लिअर थोडी डायग्राम आहे. हे बघा, याच्यामध्ये पॅटर्नमध्ये आपल्याला सध्याचा वेवफॉर्मच्या पॅटर्नमध्ये आपल्याला हा वर्टेक्स पाहायला मिळतोय. ठीक आहे. त्यामुळं काय होतंय की जे उत्तर भारतामध्ये आपल्याला वारे जे पाहायला मिळतात थंड झालेले, त्याचं कारण हे महत्त्वाचं कारण आपल्याला हे दिसतंय. पुढं बघा, समुद्र 1 डिग्री सेल्सिअसने गरम झालाय की भूमी 10 पट जास्त गरम होते. हे एक महत्त्वाचं कारण आहे बरोबर. समुद्र जर 1 डिग्री सेल्सिअसनं जरी गरम झाला ना तर जमीन जी आहे ही त्याच्या 10 पट जास्त गरम होते. याला आपण Ocean Heating म्हणू. काय म्हणू याला? Ocean Heating. हे दुसरा विलन आहे. काय आहे? दुसरा विलन. यामध्ये एल निनो असेल, इंडियन ओशियनचा डायपोल आणि अरेबियन सीमध्ये heating. El Nino Pacific Ocean गरम करते, इंडियन ओशियनचा डायपोल जो आहे तो भारतीय समुद्रामध्ये इम्बॅलन्स तयार करते. ठीक आहे, हे आणि अरेबियन सीमध्ये सुद्धा हिटिंग होत आहे. हे तीनही फॅक्टर्स भूमीवरती हीट वेव्स तयार करतात. हीट वेव्स तयार करतात, जंगलातील आग ज्याला आपण वाईल्ड फायर म्हणतो, ग्लेशियर वितळणे, हे सगळे कारण आपल्याला हे परिणाम जे आहेत हे एल निनोचा पॅसिफिक ओशियनमध्ये गरम प्रवाह तयार करणे, त्याच्यानंतर इंडियन ओशियनचा डायपोल जो आहे तो समुद्रामध्ये इम्बॅलन्स तयार करते, याचे परिणाम हीट वेव्ज, जंगलातील आग आणि ग्लेशियर वितळणे. म्हणून सध्या आपल्याला जग जे आहे याचं तापमान वाढलेलं पाहायला मिळते. म्हणजे जगाच्या दुसऱ्या बाजूला एक आगीचा मोठा डोम तयार झाल्यासारखं आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, पुढचा फॅक्टर जर पाहिला तर यामध्ये आणखी बघा, याच्यामध्ये पुढचा फॅक्टर दिसतोय तो म्हणजे आर्क्टिकचं मेल्टडाऊन. आर्क्टिक तुम्हाला माहित आहे, आर्क्टिक म्हणजे उत्तर ध्रुव वितळला की पृथ्वीचा रेफ्रिजरेटर बंद पडतो. आर्क्टिक आईस जो आहे, आर्क्टिक म्हणजे पृथ्वीचा AC आहे, तो वितळतोय. Jet Stream आणखी कमजोर, ठीक आहे, आणि Jet Stream कमजोर झाल्यानंतर कोल्ड वेव्ह आणखी भयानक तयार होतात आणि हीट वेव्ज आणखी तीव्र होतात. आर्क्टिकचा बर्फ जो आहे तो रेकॉर्ड लो झाला आहे, त्यामुळे Jet Stream काय होते, आणखी कमजोर होते. हीट वेव्ह आणि कोल्ड वेव्ह ह्या ज्या आहेत ह्या एक्स्ट्रीम आपल्याला पाहायला मिळतात. हा चेन रिॲक्शन Temperature Flip निर्माण करते. ही जी चेन रिॲक्शन आहे, ही चेन रिॲक्शन काय करते, एकानंतर एक घडणारी चेन रिॲक्शन जी आहे ही काय करते तर सध्याला Temperature Flip निर्माण करते, फ्लिप निर्माण करते. जगाचा AC बंद झाला आणि हीटर फुल ऑन झाले. जसं आपल्या घरामध्ये हीटर असते, थंडीसाठी वापरतो है ना, हीटर काय करते, तापमानाला वाढवते, गरम ठेवते घराला, आणि AC काय करते, थंड ठेवते. तसं आता आपला AC बंद झाला आणि हीटर वाढलाय, अशा प्रकारची आपल्या इथे सिच्युएशन पाहायला मिळते. ठीक आहे, त्याच्यानंतर सूर्यावरचे जे स्फोट आहेत हे सुद्धा हवामानामध्ये थोडासा परिणाम करत आहेत, म्हणजे एकदम पागलसारखे झाले. सूर्याचा सायकल 11 वर्षांचा, ठीक आहे, आणि 11 वर्षांचा सध्याचा सूर्य सायकल जर बघितलं 25मध्ये आहे आणि वर्षातील सर्वात शक्तिशाली, त्यामुळे पृथ्वीवरती हीट स्पाईक वाढले. हीट स्पाईक जे आहेत पृथ्वीवरती ते वाढले आहेत आणि हवामान जे आहे हे एक्स्ट्रीम झाले, अस्थिर झाले आणि टेम्परेचर एक्स्ट्रीम वाढले आहेत. <clears throat> कॉस्मिक आणि क्लायमेट ह्या दोन्हीचं उदाहरण, ह्या दोन्हीचं ॲडिशन झाले आणि त्यामुळं परफेक्ट टेम्परेचरचा केऑस झाला आहे. केऑस म्हणजे गोंधळ. ठीक आहे, पृथ्वीवर जो गोंधळ पाहायला मिळते याच्या मागचे हे कारण आहेत बरोबर. आणि भारतामध्ये Temperature Flip का जास्त आहे? तुम्हाला वाटेल की फक्त भारतच का, why India is worst affected? त्याचं कारण आहे बघा, हिमालय थंड हवा पाठवतो. हिमालय आपल्याकडे काय करते, थंड हवेला पाठवते. हिमालयामध्ये बर्फ, त्याच्यानंतर हिमालयामध्ये बर्फ आणि डेझर्ट हीट, बर्फ आणि डेझर्ट याचं रूपांतर हीटमध्ये. ठीक आहे. हिमालयाच्या थोड्याशा दक्षिण भागामध्ये तुम्हाला राजस्थान वगैरेच्या भागामध्ये डेझर्ट पाहायला मिळते. ठीक आहे. दुसरी गोष्ट जर बघितलं, अरेबियन सी असेल, बे ऑफ बंगाल असेल, हे दोन्ही गरम झालेत, त्यामुळं ड्युएल हिटिंग इफेक्ट व्हायला. ठीक आहे. भारताचा विचार केला तर बघा, अरेबियन सी असेल, त्याच्यानंतर बे ऑफ बेंगॉल, हे दोघं पण गरम झालेत, यांचं टेम्परेचर कसंही जास्त आहे, त्यामुळं हिटिंग इफेक्ट कसा झाला आहे, दोन्हीकडून जास्त झाला आहे. ठीक आहे. वरून हिमालय आपल्याकडे थंड हवा पाठवत आहे, बरोबर आहे. हिमालयामध्ये 125% जास्त बर्फ पडला आहे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये. विंटर विंड्सचा विचार केला तर कोल्ड इन्फ्लक्स आहेत. ठीक आहे. विंटर विंड जे आहेत ह्या कोल्ड इन्फ्लक्स आहेत. त्याच्यानंतर एल निनो मान्सून वीक होतं. तुम्हाला आता एल निनोबद्दल आपण वर चर्चा केली. भारत हा जगातील सर्वात सेन्सिटिव्ह देश आहे. टेम्परेचरच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर भारत सगळ्यात काय ते सेन्सिटिव्ह झोनमध्ये येत आहे, लक्षात आलं. आणि ह्या सगळ्यांचं मिळून भारताला टेम्परेचरचा डबल शॉक मिळाला आहे. 2025 हा सर्वात अनप्रेडिक्टेबल वेदर आहे. 2025चं जे तापमान आहे हे जगातील सर्वात अनप्रेडिक्टेबल वेदर म्हणून आपण ह्याला ओळखतो. हीट वेव्ज लवकर येतील, हिवाळ्यामध्ये कोल्ड वेव्ह अचानक सुरू होईल, सायक्लोन्स वाढणार आहेत आणि रेनफॉल पॅटर्नसुद्धा बिघडलेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच 2025 हे जे आहे टेम्परेचर फ्लिपचं वर्ष आहे. या तुफानी टेम्परेचर फ्लिपची खरं सायन्स आपण समजून घेतले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पाठवून त्यांना या टेम्परेचर फ्लिपबद्दल जागरूक करणं हे आपलं काम आहे, कारण येणाऱ्या काळासाठी आपण सर्वजण तयार राहायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला याच्याबद्दलची माहिती असणं गरजेचं आहे. तर ही टेम्परेचर फ्लिपबद्दलच्या काही महत्त्वाचे पॉईंट्स होते, काही फॅक्टर्स होते ज्याच्यावरती आपण चर्चा केली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट टॉपिक घेऊन त्यावरती चर्चा करूया. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.